नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 4 मोठे अपडेट, शेतकऱ्यांवर पैशांचा पाऊस, या 4 योजनेचे पैसे बँक खात्यात जमा, शेतकऱ्यांचा मोठा फायदा. तर मित्रांनो, कोणत्या 4 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहिला अपडेट पाहू शकता. शेतकरी आत्महत्याग्रस्त छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या 14 जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये म्हणजे मित्रांनो 150 रुपये DBTद्वारे दिले जातात. आणि मित्रांनो, या रक्कमेमध्ये जून 2024 पासून वाढ करून ही रक्कम 170 रुपये इतकी करण्यात आली आहे. 11,84,847 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 113,58,65,512 रुपयांचा लाभ जमा करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही दुसरी अपडेट पाहू शकता. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. तर मित्रांनो, तिसरा आणि मोठा अपडेट पहा. शेतकऱ्यांना नैसर्गिक अपघाती धोक्यापासून संरक्षण देण्यासाठी शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना सुरू केली आहे. याद्वारे 2 लाख रुपयापर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येत असून 2023-24 मध्ये 4003 शेतकरी कुटुंबांना 78 कोटी 54 लाख रुपये अनुदान वाटप झाले आहे. आणि मित्रांनो, चौथा अपडेट पहा. राज्यातील विविध जिल्ह्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत अवेळी पाऊस, अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपयांच्या मदतीचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम म्हणजे 307 कोटी रुपये राज्यातील 26 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 4 मोठ्या घोषणा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 4 योजनेचे पैसे राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 100% जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.